रायगडचं राजकारण असं पेटलेलं तुम्ही कदाचित कधीच पाहिलं नसेल. सामान्य निवडणूक वाद सोडून थेट देवासमोर फुल उचलण्यापर्यंत, नवस करण्यापर्यंत आणि खरं कोण खोटं कोण याची देवाला साक्ष ठेवून कसोटी लावण्यापर्यंतचा संघर्ष हा पोहोचलेला आहे. भरत गोगावले यांच्या एका विधानानं जणू साऱ्या जिल्ह्याला ठिणगी पेटवलेली आहे. ज्याने चुकीचं काम केलं त्याचा सत्यानाश हो हे वाक्य जितकं थेट तितकंच जळजळीत आहे. आणि आश्चर्य म्हणजे या शब्दाचा टार्गेट sunil tatkare असल्याचं सर्वांना चांगलं माहीत आहे. मग काय तर लगेच तटकरेंचं पलटवार सुरू झाला. फुल उचलायचं आहे का? आम्ही तयार आहोत. नारळ ठेवायचा आहे का? ते सुद्धा आम्ही करतो, पण खोटं पसरवणारे तुम्हीच आहात. हे राजकारण नाही, हे एक सिनेमा असल्यासारखं वाटायला लागलंय आता. देवासमोर कसोटी, आरोपांचे ताशेरे, प्रतिष्ठेचा प्रश्न आणि निवडणुकीच्या रणांगणात दोन मोठी घराणी एकमेकांसमोर दणकटपणे उभी आहे. रायगडची निवडणूक आता मतदानापेक्षा भावनांची, विश्वासघाताची आणि सत्य की शपथ याची लढत बनलेली आहे. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. रायगड जिल्ह्यातील राजकारणात गेल्या काही दिवसात एक वेगळंच वादळ उठलेलं आहे. पालकमंत्री पदाच्या वादातून सुरू झालेला शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामधील संघर्ष आता थेट देवासमोरच्या फुल उचल आव्हानापर्यंत पोहोचलेला आहे. आरोप प्रत्यारोपांची फैरी त्या टप्प्याला गेलेली आहे की नेत्यांनी एकमेकांच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उभं करून देवाचं साक्षीदार ठरवण्याची वेळ आलेली आहे. या साऱ्या गदारोळाच्या केंद्रस्थानी उभे आहेत शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले. श्रीवर्धन नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारादरम्यान त्यांनी दिलेल्या भाषणातून पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणात तापमान वाढत आहे. राष्ट्रवादीच्या tatkare कुटुंबावर आशय स्पष्ट असलेल्या टीकेतून त्यांनी मोठा घणाघात केलेला आहे. गोगावले म्हणाले की आम्ही जर कुणाच्या विरोधात चुकीचं काम केलं असेल तर आम्हाला शिक्षा मिळो, पण ज्याने विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, ज्याने फितुरी केली त्याचा सत्यानाश हो, देवाने त्याला धडवा शिको. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हरिहरेश्वराला जाऊन त्यांनी याबाबत नवस देखील केलेला आहे. या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण अक्षरशः भडकून उठलेलं आहे, कारण गोगावले यांच्या या विधानाचा काटा थेट राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sunil tatkare यांच्या दिशेनं असल्याचं उघडपणे बोललं जाऊ लागलं. रायगडमधला हा वाद फार जुना नसला तरी भावनिक आणि अहंकाराच्या रेषा सतत चढ उतार होताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत tatkare कुटुंबाशी सलोखा राखला, पण विधानसभेला तटकरेंनी शिंदे गटाविरुद्ध काम केल्याचा आरोप गोगावले यांनी पुन्हा पुन्हा करत असतात आणि आता तेच आरोप देवासमोर पुष्टी करून दाखवण्यापर्यंत गोष्ट पोहोचलेली आहे. मंडळी, sunil tatkare यांच्यावरील आरोपांमुळे राष्ट्रवादीतही खळबळ उडाली आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीचे अनिकेत तटकरे यांनी लगेचच प्रतिआव्हान देखील दिलेलं आहे.
ते म्हणाले, फुल उचलायचं असेल तर आम्ही त्यासाठी तयार आहोत. फक्त फुलच काय तर हवं असेल तर आम्ही नारळ देखील ठेवायला देखील आमची तयारी आहे, असं देखील ते म्हणाले. आम्ही विधानसभेला गोगावले किंवा महेंद्र दळवी यांचीच कामं केलेली आहे. खोटं कथानक पसरवण्याचं काम कोणी करत असेल तर हे लोकांना चांगलं माहीत आहे की ते कोण करताय, अशी टीका देखील तटकरे यांनी केली. रायगडमधील दोन्ही पक्षांमध्ये वाढत चाललेली कटुता आता सामान्य राजकीय भांडण राहिलेली नाही. देव, नवस, सत्यासत्याची परीक्षा, सार्वजनिक आव्हानं संपूर्ण वादानं एक नाट्यमय वळण घेतलेलं आहे. दोन्ही बाजूंचे नेते स्वतःला रस्त्यावर असल्याचं सांगतायत, तर विरोधकांना खोटं ठरवण्यासाठी देवाचाच आधार घेतला जातो. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष अधिक रंगत चाललेला आहे. मतदारांच्या भावना, स्थानिक समीकरण आणि दोन राजकीय घराण्यांमधील प्रतिष्ठेची लढत या सगळ्यांच्या धुरळ्यात सत्य कोणाच्या बाजूने आहे हे समजून घेणं लोकांसाठी आता अवघड होत चाललेलं आहे. एकेकाळी एकत्र काम केलेले नेते आज एवढे आमने सामने उभे ठाकले आहेत की परस्परांची नाराजी आता सरळपणे शिव्या, आरोप आणि देवासमोर परीक्षा यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. रायगडची हवा सध्या तापलेली आहे. विधानसभा निवडणुकीतील गफलती, लोकसभेतील समीकरण, फितुरीचे आरोप आणि आता देवासमोरची परीक्षा या सगळ्यांचं मिश्रण नागरी निवडणुकांना अनपेक्षित कलाटणी देऊ शकतं. एकंदरीत भरत गोगावले आणि तटकरे कुटुंबातील हा संघर्ष आता फक्त राजकारणात मर्यादित राहिलेला नाही. हे एक प्रतिष्ठेचं, विश्वासाचं आणि व्यक्तिगत अभिमानाचं युद्ध बनत चाललेलं आहे. दिवसेंदिवस यामध्ये अधिकच वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत काय तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता ही दोन नेते एकमेकांना कशी आव्हानं देतात आणि त्याला कशी प्रत्युत्तर देतात हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. मंडळी, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.